नमस्कार आपण सोमेश्वर पतसंस्थेच्या दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण उपोषणकर्ते श्री नामदेव वाळूंज व वा श्री निलेश वाळूंज राहणार काकणेवाडी तालुका पारनेर यावेळी उपोषणकर्ते बोलत होते की सोमेश्वर पतसंस्थेकडून आम्हाला व गरीब जनतेला बेकायदा वसुली करून त्रास दिला जात आहे सोमेश्वर पतसंस्था सर्व यंत्रणा विकत घेतल्यासारखी वागत आहे सामान्य माणसाला न्याय का मिळत नाही याला जबाबदार प्रशासन आहे का पुढे ते म्हणाले सोमेश्वर पतसंस्थेने केलेली फसवणूक प्रकरणी दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याबाबत अर्ज दिला होता त्यात दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी उपोषण दिनांक नमूद करण्यात आला होता आम्ही दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करण्यासाठी गेलो असता तुमचा अर्ज आला नसल्याचे नायब तहसीलदार यांनी सांगितले आमच्याकडे पोच दाखवल्यानंतर कर्मचाऱ्यांनी गहाळ केलेला अर्ज काढून दिला वरून आत्ताच मिळाला तुमचा अर्ज त्यामुळे तुम्हाला उपोषण करता येणार नाही असे सांगून आमच्यावर झालेल्या अन्यायाला दाबण्याचा प्रयत्न झाला आहे लोकशाही मार्गाने आम्ही चालत असताना तहसीलदार कार्यालयाने सोमेश्वर पथसंस्थेला पाठीशी घालत असल्याचे निदर्शनास येत आहे तरी कृपया अर्ज गहाळ करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी होऊन योग्य ती शिक्षा व्हावी ते कोणी सांगितले त्यांनाही शिक्षा भावी व सहाय्यक निबंधक आणि पतसंस्था यांचे साटेलोटे लोटे असल्याचे दिसून येत आहे माननीय जिल्हाधिकारी उपनिबंधक यांना ईमेल करून कळविले कर असता त्यांनी आम्हाला दिले नाही कृपया आमच्या उपोषणाचा सहानुभूतीपूर्वक विचार होऊन आम्हाला न्याय मिळावा ही आग्रहाची नम्र विनंती निलेश वाळू मी राहणार कातिवारी कर्ज घेतले होते त्यातून मी ते त्या कर्जा झालं गाईसाठी कर्ज दिलेलं आहे मला त्यातून मी फायलीचा खर्च साडे अठराशे रुपये त्यांना पहिलेच दिली नंतर त्यांनी माझ्याकडनं चार हजार रुपये गाईच्या विम्याचे कपाट काढण्यासाठी घेतली आणि गाईचं ना पाच सहा महिने दूध सगळं गाई त्यांना घातली तेव्हा तेरा चौदा हजार रुपये दूध त्यांना घातली आणि गाई माझी पाच सहा महिने दगावली दगावल्यानंतर मी त्यांना विचारायला गेलो की माझ्या गाईच्या विम्याचे काय केलं तुम्ही तर त्यांनी मला ना उरवरीची उत्तरे दिली कारण माझी जमीन आहे तळ्याच्या स बाजूला आणि त्यांना ती माझी जमीन मोठी सरी जागा लागत होती म्हणून मी त्यांना ती जागा दिली नाही म्हणून त्यांनी माझ्यावरती माझी जमीन जप्त केली आमचं फक्त एकच म्हणणं आहे की आम त्यांनी आम्हाला ना आमची जमीन मुक्त करावा तसं आम्ही एकशे अडतीसमधून आम्हाला कोर्टाने मुक्तता केलेली आहे ते आमच्याकडे कोर्टाचे कागदसुद्धा आहेत आणि ज्या टायमाला आम्ही तहसीलदार कार्याला उपोषणचा अर्ज दिला त्या टायमाला सोळा दिवस अर्ज तहसीलदार कार्यातून घाल झाला त्याला घाल करण्याचं माग कारण कोणच माझे नाव नामदेव कारभारी आम्ही गेले पंधरा वर्षापासून इथं संघर्ष करीत आहोत या सोमेश्वर ग्रामीण दिग्दर्शित पचवता काकणीवाडी यांनी आम्ही अगोदर घर तारण दिलं असताना नंतर गाईवर कर्ज दाखवलं एका महिन्यात दोन कर्ज कशी देता येतात नंतर मग आमच्या वडील जमीन त्यांनी आमची र केली अकरा बारा वर्षांनी नंतर आणि त्यात वडील मरण पावले आमची त्याच्यात आणि आतून असा छळ केलेला त्यांनी त्याच्यामुळे आम्ही कृष्णाला बसत आहोत आणि तहसीलदारांनी काय केलं पंधरा दिवस आमचं पारनर तहसीलदार आहे ना त्या आवक जाऊकवाल्याने पंधरा दिवस आमचं रेकॉर्ड दाबून ठेवलं आणि आम्ही तिथं उपोषणाला गेल्याच्यानंतर त्या दिवशी त्यांना तपास लागला का हे आत्ताशी उपोषणाला आले मग त्यांच्यात ती बाचाबाची झाली दोन्हीच्यात असं आमच्या पाच मागण्या कंप्लीट झाल्याशिवाय हे आम्ही माघार घेणार नाही अमर उपोषणी